नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्ता सावनीला म्हणते की सावनी, आमच्यामध्ये जो कोणी येण्याचा प्रयत्न केला ना त्याचा प्रत्येक प्रयत्न मी हाणून पाडेनच, पण वेळ प्रसंगी त्या व्यक्तीला मी आडवी पाडू शकते, हे गोष्ट तुम्ही चांगलीच लक्षात ठेवा. तर सावनी मुक्ताला म्हणते, हा सागर आहे तरी कोण हे, आणि तू लक्षात ठेव की मी याला सोडून दिलेला आहे आणि तुझं तर बरंच आहे ग, तुला तर सगळं आयतंच मिळालंय, दोन मुलंही तुझ्या पदरात आयतीच मिळाली हो ना, तुला चांगलंच सगळं मिळालं आहे ना, तुला खरंच चांगला डाव साधता येतो. तेव्हा मुक्ता म्हणते, एक मिनिट, आमच्या दोघाची बरोबरी करण्याचा प्रयत्नही तुम्ही कधी करू नका आणि तो कधी केला तुम्ही तर ती जमणारही नाही. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही या घरामध्ये का आहात आणि कशासाठी आहात, इतकं तुम्ही लक्षात ठेवलं ना तरीही बास आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथून पुढे एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही या प्रत्येक गोष्टीमध्ये लिमिट क्रॉस करायचा प्रयत्न करू नका. जर मग केलात तर मी काय करेन हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. अशा प्रकारे सावनीला मुक्ताने चांगलाच दम दिलेला असतो. असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.